नमस्कार, गणगण गणात बोलते सर्वांना. आज नूतन कन्या प्रशालेतील सर्व परिवार हा बाप्पाचं दर्शन करण्यासाठी आलेला आहे. आम्हाला खूप आनंद झाला आणि त्याचबरोबर माझी विद्यार्थिनी समिधा आष्टीकर देखील बाप्पाच्या दर्शनासाठी आलेली आहे.
बाकीचे दोन होते, म्हणलं आधी आपल्याला पंजे जमतात का बघू. काही जमले नाही, मी केलेच नाही.
नाही, पंजे कसे अगोदर एवढेच बनवायचे, नंतर जोडावं लागतं.
हो, पण ते पंजे मागचे ते असे धरणाचे होते ना, ते त्रिशूळ धरला होता, शंख होता, मग ते धरतात हे करतात.
नाही, जेवढी साईज लहान आहे ना तेवढं कठीण जातं.
कठीण जातं.
आणि हाताने बोटाने करायचं म्हणजे त्याला टूसच लागतं.
हो.
मित्रांनो, बाप्पा हा कधीच कुणाचा एकाचा नसतो, तो सर्वांचा असतो. त्यामुळे आमच्या नूतन कन्या प्रशालेतील सर्व परिवार, माझी विद्यार्थिनी, माझ्या कॉलनीतील सर्व मैत्रिणी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेल्या होत्या.
एवढी केली की मग त्याला दागिने घालता येतात, हार घालता येतात. खूपच छान केलं.
बाप्पाच्या दर्शनासाठी आलेली माझी विद्यार्थिनी समिधा आष्टीकर हिने बाप्पाची आरती केली. अत्यंत हुशार, गुणी आणि उत्तम वक्ता असणारी समिधा आज इंजिनियर आहे. अशा गुणी विद्यार्थिनींचा आम्हा नूतन कन्या प्रशालेतील सर्व शिक्षकांना तिचा खूप खूप अभिमान वाटतो. आम्ही घरी बनवलेल्या पर्यावरणपूरक शाडूच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आणि त्याचं कौतुक करण्यासाठी समिधा घरी आली होती. परंतु सांगण्यास खूप आनंद होतो की समिधा देखील गणपती बाप्पाचं सुंदर आणि निराकार रूप स्वतः खूप चांगल्या पद्धतीने साकारत असते. नूतन कन्या प्रशालेतील आदरणीय Kundikar sir, Kumbhakarna madam, Chavan madam, Amte madam, Pawar madam, Raswe madam, Ambekar madam, Narke madam, Bhamble madam, Kumbhar madam या सर्वांनीच बाप्पाचं दर्शन घेतलं, बाप्पाचं खूप खूप कौतुक केलं. आणि त्याचबरोबर बाप्पाचं निर्गुण निराकार रूप तयार करणाऱ्या खजिने सरांचं देखील कौतुक केलं. आदरणीय देवगावकर सरांनी देखील बाप्पाचं दर्शन घेतलं. प्रशालेतील शिक्षक प्रतिनिधी Shri Deshpande sir, Kulkarni sir, Deshmukh sir, Ganjapurkar sir, प्रशालेचे उपमुख्याध्यापक घोगरे सर, पर्यवेक्षक मोगल सर, बालाजी दादा या सर्वांनी देखील घरी येऊन बाप्पाचं दर्शन घेतलं. बाप्पा घडवणाऱ्या खजिने सरांचं, क्षितिजाचं खूप खूप कौतुक केलं आणि पुढील बाप्पा घडवण्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी माझ्या कॉलनीतील माझ्या सर्व मैत्रिणी देखील घरी आल्या होत्या आणि त्यांनी देखील बाप्पाचं दर्शन घेतलं आणि बाप्पा घडवणाऱ्या आमच्या क्षितिजाचं, सरांचं देखील खूप खूप कौतुक या ठिकाणी केलं. मित्रांनो, मागील 8 वर्षांपासून आम्ही बाप्पाचं निर्गुण निराकार रूप साकारण्याचा प्रयत्न करत असतो आणि यावर्षीचा बाप्पा हा खरंच सर्वांचा लाडका झाला होता आणि म्हणून त्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आमच्या कॉलनीतील, आमच्या मित्रपरिवारातील सर्वच लोक बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी येत होते. सर्वांच्या शुभेच्छा, आशीर्वाद बाप्पा अशाच आमच्या पाठीशी असू देत. पुढच्या वर्षी पुन्हा एकदा तुझं निर्गुण निराकार रूप साकारण्याचं बळ तू आम्हाला मिळू देत. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.